अगोदर एकमेकांविरोधात शड्डू आणि नंतर घट्ट मैत्री. आमदार संग्राम जगताप व सुजय विखे यांच्यात हा स्वप्नवत बदल घडला. या दोघांचे हातात हात आल्यावर विरोधकांचं कसं पानिपत होतं हे गेल्या काही निवडणुकातून दिसले. एक आक्रमक तर दुसरा संयमी अशी आगळी वेगळी भट्टी जमवत या दोन्ही युवा नेत्यांनी नगरकरांवर आपलं गारूड कायम ठेवलंय. आगामी काही महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. तोपर्यंत या दोघांची गट्टी कायम राहील का? दोघे मिळून मनपावर सत्ता आणतील का? हे प्रश्न सध्या नगरकरांना पडत आहेत. भाजप व अजित पवार गटाच्या राज्यस्तरीय हालचाली पाहता नगरच्या या दोन्ही नेत्यात मनपात युती होईल का, हाही एक प्रश्नच आहे. नगर मनपात नेमका कुणाचा महापौर होईल, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या पाच वर्षात नगर शहरासह जिल्ह्याचं राजकारण चांगलंच बदललं. सुरुवातीला Ahilyanagar महानगरपालिकेत सत्तेतील सर्वात मोठा पक्ष असलेला शिवसेनेला सत्तेतून बाहेर बसावं लागलं. त्यावेळी भाजपने राष्ट्रवादीच्या संग्राम जगताप गटाची मदत घेत भाजपचा महापौर केला होता. स्थानिक पातळीवर भाजप राष्ट्रवादीची ही अनोखी युती त्यावेळी राज्यभर गाजली होती. त्यावेळचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीने कारणे दाखवा नोटीसही बजावली होती. परंतु आम्ही सत्तेत सहभागी होणार नाहीत, भाजपला फक्त बाहेरून पाठिंबा देऊ असं संग्राम जगताप यांनी पक्षाला दिलेल्या उत्तरात सांगितलं होतं. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीतही चांगलीच रंगत आली. राष्ट्रवादीच्या कोट्यातील जागा काँग्रेसला सोडण्यास शरद पवारांनी नकार दिल्यानंतर सुजय विखेंनी पक्षांतर केलं. ते भाजपमध्ये दाखल झाले. भाजपमध्ये येत त्यांनी नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीचं तिकीट मिळवलं. शरद पवारांनीही त्यावेळी मविआचं तिकीट देताना गेम केली. विखेंविरोधात त्यावेळी अरुण काका जगताप व प्रशांत गडाख ही नावे चर्चेत होती. परंतु प्रशांत गडाख यांनी विखेंविरोधात लढण्यास नकार दिला. अरुण काकांचे वय पाहता शरद पवारांनी थेट त्यांचे पुत्र संग्राम जगताप यांना विखेंविरोधात उभं केलं. वास्तविक संग्राम जगताप हे आमदार होते, शिवाय भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांचे जावई होते. तरीही शरद पवारांनी हा डाव साधला. त्यावेळी विखे विरुद्ध जगताप ही लढत रंगली. अपेक्षेप्रमाणे सुजय विखेंनी बाजी मारली, परंतु हीच लढत संग्राम जगताप व सुजय विखे यांच्या मैत्रीस कारणीभूत ठरली. त्यानंतर झालेली विधानसभा, दोन हजार चोवीसची लोकसभा व विधानसभा या सगळ्या निवडणुकीत ही जोडगोळी एकत्र दिसली. पक्ष वेगवेगळे असले तरी या दोघांनीही आपल्या मैत्रीत राजकारण आणले नाही. विशेष म्हणजे काल परतवे या दोघांनीही आपल्या भूमिका बदलविल्या, आपला स्वभाव बदलला. संग्राम जगताप हे कट्टर हिंदुत्ववादी नेते म्हणून पुढे आले तर सुजय विखे हे आक्रमक नेते म्हणून ओळखले जाऊ लागले. दोन दिवसांपूर्वी सुजय विखेंच्या याच कामाची पावती राज्य पातळीवरील भाजप नेत्याने दिली. भाजपचे महामंत्री विजय चौधरी हे दोन दिवसांपूर्वी नगरमध्ये होते. बंधन लॉन्सवर आयोजित भाजप कार्यकर्त्यांच्या कार्यशाळेला त्यांनी मार्गदर्शन केले.
याच कार्यशाळेत सुजय विखेंबाबत त्यांनी दिलेली हिंट चांगलीच चर्चेत आली. या कार्यक्रमात ते म्हणाले की सुजय विखेंचे काम राज्याने पाहिले आहे. भाजपने माझ्यावर टाकलेली प्रदेश महामंत्री पदाची जबाबदारी आता संपत आली आहे. पक्ष पुन्हा मला जबाबदारी देईल की नाही मला माहीत नाही, परंतु Ahilyanagar जिल्ह्यातील नेते सुजय विखे व चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांच्यावर मात्र भाजप मोठी जबाबदारी देणार आहे. आगामी काळात या दोन्ही युवा नेत्यांवर भाजप डाव लावणार आहे. महामंत्री असल्याने विजय चौधरी यांच्या या वक्तव्याला महत्त्व आहे. आगामी काळात भाजप विखेंना प्रमोट करणार असल्याचं त्यांनी सांगितल्यानंतर सुजय विखेंबाबत चर्चा वाढल्या. त्याच कार्यक्रमात पत्रकारांनी आगामी मनपा निवडणुकीबाबत विखेंना प्रश्न विचारला. त्यावेळी त्यांनी आपली स्ट्रॅटेजी जाहीर केली नाही, परंतु एका वाक्यात परफेक्ट उत्तर दिलं. ते म्हणाले, मी पक्षाची रणनीती सांगणार नाही, परंतु मनपात योग्य खुर्चीवर योग्य माणूस दिसेल. एकीकडे मराठा आंदोलनात मंत्री राधाकृष्ण विखेंचे वजन वाढले आहे, दुसरीकडे त्यांचे पुत्र सुजय विखे यांच्यावर भाजप मोठी जबाबदारी देणार आहे. त्यामुळे सुजय विखे निश्चितच नगर मनपात संग्राम जगताप गटाला प्रमोट करतील असेही सांगितले जात आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून शहरात संग्राम जगताप यांचं वजन वाढलेलं दिसतंय. कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेतल्यामुळे संग्राम जगताप यांच्यामधील वलय दिवसेंदिवस मोठं होताना दिसतंय. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्यानंतरचा हिंदू नेता म्हणून संग्राम जगताप यांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी उचलून धरले. शहरात संग्राम जगताप यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढते. संग्राम जगतापांची हीच लोकप्रियता कॅच करून विखे भाजपची पूर्ण ताकद त्यांच्या मागे लावून भाजप, शिवसेना व अजित पवार गटाची मोठ बांधतील अशाही शक्यता आहेत. कारण महामंत्री चौधरी म्हणतात तसं विखेंना राज्य पातळीवर काम करण्याची संधी मिळाल्यास विखे जिल्ह्यात आपल्या मित्राला मोठं करतील अशाही शक्यता आहेत. गेल्या काही दिवसांपासून शहराचे बदललेले संदर्भ, बदललेली राजकीय गणिते पाहता आगामी मनपा निवडणुकीत विखे जगताप ही जोडगोळी एक हाती सत्ता आणेल असंही सांगितलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.